आणि गोमूत्र त्याच्यामध्ये मेन जी प्रक्रिया आहे फवारणीसाठी, त्याचा आपल्याला गोमूत्र जे आहे तो औषध पूर्ण तयार करणार आहे. हालेलुया. ठीक आहे, ओके. तर पास्टर जी, कितना कितना मात्रा में डालना होगा?
Okay, this is the level. Okay, all same quality, same level, quantity.
Okay, he level, हां, प्रत्येक याच्यातले लेवल ही ठेवायची आहे. एवढे एवढे घ्यायचा पाला, एक लिटर वन.
नो, एक लिटर.
அதுவா ஆக்சுவலி வந்து என்னன்னா எல்லாத்துலேயும் ஆறு ஆறு கிலோ இருந்தீங்கன்னா அஞ்சு லிட்டர் ஊற்றுவீங்க நீங்கள்.
हम्म. ओ,
அதிகம் ஊற்றுறதுனால பிரச்சனை கிடையாது. Even if you pour more, no problem, it will be very strong.
पाँच litre.
Okay okay. हे जेवढा पण गोमूत्र तुम्ही त्याच्यामध्ये टाकाल तेवढा स्ट्रॉंग बनल, तेवढा पॉवरफुल औषध तयार होईल. म्हणून आता आपण काय करू, गोमूत्र टाकू पहिला, ते पाला टाकू. ठीक आहे.
See this one,
हां,
दूध coming, no?
Hmm
So when you when you mix with uh, gomutram, it become like a sticky.
हम्म ओके.
பூச்சி வந்து ஒட்டிக்கும். அது அது ஒன்று.
हम्म
ஸோ அதுக்கடுத்தது வந்து ரொம்ப எல்லாத்தையும் போட்டு மிக்ஸ் பண்ணி அதனோட கலக்கிறதுனால ஸ்ட்ராங் ஸ்மெல், அப்புறம் டேஸ்ட் வந்து ரொம்ப கசப்பு.
हम्म हम्म
அதனால பூச்சி வந்து இதில் ஒட்டிக்கும், அதை தின்னா கசக்கும், நாத்தம், அதனால வராது.
हम्म
அதான் idea.
Okay
okay,
okay. वो इसमें गोमूत्र डालेंगे ना, वो अच्छा, वो ये ये कीड़ा है ना, वो नहीं आएगा.
हाँ, खुशबू आएगा. हाँ, नहीं,
कीड़ा का कीड़ा का ये विरोध है, ऐसा स्मेल, स्ट्रांग स्मेल आएगा.
विरोध है. ओके, ठीक आहे. तर गोमूत्र जेव्हा आपण याच्यामध्ये टाकतो ना या पाल्यामध्ये, तेव्हा काय होतं की ते पॉवरफुल बनतं आणि ते किडा येतो, तो किड्याला मारून टाकतं, एवढा जहर बनतं, वाईट वास येतो त्याचा. जेव्हा गोमूत्र आणि ह्या पाला मिक्स होतो ना, तेव्हा एक बेकार वास येतो आणि त्या वासामध्ये किडे जे आहेत ते मरून जातात. ते एक पॉवरफुल औषध तयार होतं.
This this strong smell, sticky and then taste, bitter taste.
जहर
So test try one.
तीन कार्य को वो बहुत गंदा स्मेल है.
वाईट. हां,
हाँ, फिर वो चिपाते, कीड़ा को चिपाएंगे.
हम्म हम्म
सो दूसरा मुना हाँ, बहुत कड़वा है,
Bitter, கசக்கும். அது அந்த இலையை தின்னுச்சுன்னா
तीन महत्वाच्या गोष्टी बनणार. कारण एक आहे तर वाईट वास येतो त्याचा. दुसरी दुसरा जो प्रक्रिया आहे की ते लिपटून बसतं, ज्या झाडावरती आपण मारणार ना त्या झाडावरती ते चिपकून राहणार.
स्टिकी,
आणि तिसरं आहे की ते एकदम कडू लागतं, त्याच्यामुळं जहर तयार झाल्यानंतर ते मरून जातात.
कड़वा.
जे आपण किडे खातील, किडे मकोडे खातील, ते सर्व मरून जातील. म्हणून हे आयुर्वेदचं प्रकार आहे औषध.
யா This one is effective. It's kind of a prevention, okay? ஜாஸ்தி பெஸ்டிசைட் வந்துட்டு பிறகு தெளிச்சிங்கன்னா ரொம்ப எஃபெக்டாக இருக்காது. வர முன்னாடியே தெளிச்சுன்னு இருக்க வந்து ப்ரிவென்ட் பண்ணும்.
हम्म जो अच्छी तरीके से हमको पेड़ आएंगे, जो कीड़ा आने के पहले ये पूरा गोमियम डालना।
हम्म हम्म तर आपण कधी कधी काय करतो, किडा लागल्यावर फवारणी करतो, तर तसं नाही आहे.
வந்ததுக்கப்புறம் பண்ணக்கூடாது,
ह्या जे औषध आहे ना, तुम्ही किडा लागायच्या अगोदर पहिला फवारणी करायची आहे, ताकी किडा लागणार नाही, त्याच्यावर येणार नाही, कारण वास असल्यामुळे ते बसणार नाही.
வரதுக்கு முன்னாடியே.
म्हणून प्रत्येक झाडावरती, प्रत्येक भाजीपाल्यावरती काय करायचं आहे, किडा लागायच्या अगोदर फवारणी करायची आहे. काही त्याचे साईड इफेक्ट काही होणार नाही, किती तुम्ही फवारणी करू शकता, कितना भी कर सकते ना, no problem.
hmm Hmm
Okay, hmm
Then after that you can take it, filter it and spray.
hmm So पंद्रह दिन रखना, फिर हमको फिल्टर करना,
Mix with water and spray.
फिल्टर करके और
वो पानी को चिड़ा करना।
Spray करना.
ओ उसमें कितना मात्रा है, वो प्रमाण कितना है, मात्रा लीटर कितना है ये,
Yeah. No problem.
पांच Litre.
No, by seeing that uh, pest, it is, yeah,
hmm वो fifteen litres pump, fifteen litres इसमें ये कितना डालना है, fifteen litres water.
yeah, yeah, two liters something like that you can, yeah.
Okay, पंधरा लिटरमध्ये कमीत कमी दोन ते तीन लिटर तुम्ही हे औषध त्याच्यामध्ये मिक्स करू शकता. पंधरा लिटर पाण्यामध्ये दोन तीन लिटर टाकायचं आहे.
Yeah. If yeah, if it is, uh, if you see lot of pesticides, you can add uh, uh, this as a three liter or four liter.
और कुछ कीड़ा है और ज्यादा
By seeing that, yeah.
जर जास्ती किडे लागलेले असतील तर ते पॉवरफुल करायचं, जास्ती टाकायचा, तीन लिटर चार लिटर टाकू शकता तुम्ही, पाच लिटर पण टाकू शकता, दहा लिटर पाणी पाच लिटर हे पाणी टाकू शकता.
जास्त टाकायचं का?
असं पण फ्रीमध्येच येतं. <laughs> ओके,
डाल दीजिए। सब सब वो पूरा। हाँ
नहीं नहीं,
गोणे गोणे.
Yeah.
वो उधर हम लोग प्रक्रिया ना, नीम पत्ता, निंबाड्याचा पाला, याचा काय नाव,
करंज.
करंजाचा पाला,
लोणीच्या पाला.
सीताफलीचा पाला, रुईचा पाला, तुळस
घरी बाल कशी
मिक्स. एक काठी आणून ठेवा, एक काठी एक आणून ठेवा, काठी.
दिला जरा.
Slow. Mm.
गोमूत्र, प्युअर बैलाचा मूत, पाच लिटर गोमूत्र, दहा लिटर पाणी,
हाँ, आपको
मिक्स
yeah.
हाँ.
मिक्स.
என்ன சொல்லுங்க, இதை இன்னும் வந்து நல்லா சோ பண்ணா சீக்கிரம் வந்து அது வந்து
हम्म. और बारीक बारीक चॉपेंगे तो और अच्छा जल्दी.
अच्छा होगा.
हाँ.
अजून हे हे लहान लहान कापलं तर लवकर तयार होईल. कपडा घेऊन ये तिकडून, साडी एखाद.
कपड़ा कपड़ा शारी.
Yeah, even அது இல்லைன்னா கூட இது ஒரு ஆள் நாளைக்கு ஒரு ரெண்டு லிட்டர் எக்ஸ்ட்ரா இது இது கூட
ते कामात येईल का हे?
नको नको, बस.
சொல்லுங்க கோமுத்திரம்.
कपड्याने झाकून घ्यायचं.
दोरी.
दोरी.
Now and then, now and then just mix, okay?
नाही नाही, नको, लाकूड टाका. okay okay.
कभी कभी हमको एक दिन में दो दिन में छोड़कर हमको मिक्स करना
Yeah, yeah.
एक दोन दिवसामध्ये हे अ, सोडून आणि मिक्स करायचं
If you get extra gomutram, just pour it.
और गोमूत्र मिलेगा तो और डालेंगे.
आणि अजून आणून भेटलं तर अजून आणून त्याच्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करायचं. कधी पण टाकू शकतो.
उकलवायला लागेल का नाही ना?
नाही जे अ, कधी तुम्हाला जर एमर्जन्सी फवारायचं आहे, आजच जर फवारायचं आहे तर तुम्ही आताच उकलवू शकता.
टायमाला वापरायचं, लवकर वापरायचं लवकर
उकलवून आणि फवारायचं.
फवारा.
ते किती उकलवायचं? समजा अ, ए- एवढा हंडा, या हांडाभर पाणी घेतलं, हे उकलवलं तर एवढा उकलून कमी झाला पाहिजे.
एक तास दीड तास.
अर्धा अर्धा झाला की मग काढायचं आणि ते तुम्ही घालून फवारणी करू शकता तत् तात्काळ लगेच. पण जर तुम्हाला पंधरा दिवसात फवारायचं आहे तर पंधरा दिवसाआधी ही प्रक्रिया करायची आहे. पंधरा दिवसानंतर हे आता तयार होईल. पंधरा दिवसानंतर हे फवारू शकतो आपण आणि ते नंतर परत ठेवू शकतो त्याच्यामध्ये. तर समजायचा तयार झाला. बुब्बुल ऊपर
Mm.
ठीक आहे. आणि वास एकदम चांगला आहे.
अत्तरचा.
This one? Uh, where, where you want to keep?
अंदर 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 रखना.
अंदर नहीं, वो इधर ही रहने दो ना.
No, sometimes when people come, you know.
हा हा, चला या धरून आता घेऊन जाऊ आपल्या ते घरात नेऊन ठेवू.
शेत गार्डन ट्रेनिंग,
चला सर्वांनी जेवायला या, सगळा बोजा बिस्तारा घेऊन चला.
लाईव्ह ट्रेनिंग.
Now.